नमस्कार मंडळी, चला आज मी दाखवते त्या पद्धतीने मस्तपैकी तुम्ही आंबट तिखट झणझणीत अशी कर्ली माशाची कढी तयार करा. तर कर्ली मासा बघा मला एकदम फ्रेश मिळाला आहे, मोठा आहे अगदी सणसणीत. तर आपण त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे आणि दहा मिनिटांनी ह्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तोपर्यंत मीठ टाकून ठेवून देऊया तसंच त्याला. आता बघा छोटा मासा घेतलात ना कर्लीचा तुम्ही तर काटे काटे होतात आणि असा मोठा मिळाला ना की मुलांना खायलाही सोपा जातो. आता मी मिरची इथे भिजत घालते आणि त्याच्यात थोडेसे धने टाकते. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर मिरचीला तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळून घेतलात ना तरीसुद्धा मिरची वाटली छान जाते आणि एकदम पेस्ट क्रीमसारखी तयार होते. तर मी इथे बघा अर्धा तास मिरची भिजत घालते. कांदा खोबरं आपण घेतले बघा आणि त्याच्यानंतर लसूण आणि हळद हे आपण वाटण तयार केलंय आणि त्याच्यात ही मिरची वाटणार आहोत. हे झालं आपलं वाटण तयार. आता कर्ली बघा मी स्वच्छ धुवून घेतली, पण कापणाऱ्याने ना मला व्यवस्थित कापून नाही दिली. कर्ली तर एकदम ताजी फडफडीत होती, पण अशी अंडी जर अक्की काढली असती ना तर ती मला फ्राय करता आली असती. आणि अंडी नुसती फ्राय केली ना तरीसुद्धा छान लागतात, अगदी खसखसासारखी लागतात. पण त्याने कट केली त्याच्यामुळे आता मी ती आमटीतच टाकणार आहे. आता बघा सगळं जे वाटण आहे ना ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आणि इथे मी एका भांड्यामध्ये घेतले. आज मी फोडणी नाही दिली आहे. कधीतरी मी माशाच्या कढीला फोडणी देते, कधीतरी नाही देत, पण चव आहे ना ती एक नंबरच बनते. तर बघा आपण सगळं वाटण मिश अगदी मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्याच्यात आपण मीठ टाकले, कोकम टाकले आणि ह्याला एक छान अशी दणकावून मी उकळी काढून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. एक उकळी आल्यानंतर आपण जो कर्ली मासा धुवून स्वच्छ ठेवला आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकूया आणि दुसऱ्या उकळीला आपण ना गॅस बंद करूया, कारण कर्ली मासा जास्त उकळवायचा नाही, कर्ली असू की पेडवे असू, नाही तर सगळे सारामध्ये किंवा ह्या कढीमध्ये ना काटे काटे होणार आहेत. त्याच्यामुळे बघा मी एक उकळी आल्यानंतर मासे सोडते आतमध्ये आणि अजून एक उकळी काढणार की बघा माशाची स्किन तुम्हाला दिसणार की फुटली आहे. माशाची स्किन फुटली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपली कढी किंवा हा मासा शिजला आहे याच्यामध्ये. जास्त उकळी काढली तर सगळे काटे आतमध्ये होणार आहेत आणि मग मुलांना खायला सुद्धा होणार नाहीत ते. त्याच्यामुळे एकच उकळी काढायची कर्ली माशाला. हां, सुरमई किंवा हलवा असेल तर तुम्ही जास्त वेळ उकळवला तर चालतो. तर आता बघा आपल्या ह्या कढीला अजून एक उकळी आली आहे. मस्तपैकी आपण आंबट तिखट इथे कर्लीची कढी तयार केली आहे. बघा स्किन कर्लीची फुटली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आता अशा मी दाखवलेल्या ह्या पद्धतीने जर तुम्ही कर्लीची कढी केलात तर एक नंबर चवीला बनणार आहे. ही तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता. आणि माझी रेसिपी आवडली तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि एक लाईक नक्की.